Baila Aata Purush Vhayachay आणि पुरुषाला बाई. थोडा संसार करू म्हटलं, पण खूप झाली महागाई. प्रेमाचा साळा खेळ मांडलाय, बरबाद ऑनलाईन डेटिंगच्या पायी. फ्रीमध्ये कोणी नाही उरलं, थोडा खिसा खाली कर बाई. तू तर फालतू निघला, सोडून गेली मधुराई. चल जरा लवकर कर, तिला हाय खूप घाई. तेरे जैसे की तो लाईन लगती है, आता वाजत नाही शहनाई. वरात बिरात काही नको, हवी पेनात फक्त 2 सह्यांची शाई. दिली कमिटमेंट 7 जन्माची, वडाच्या फांदीला धागा पुरत नाही. हळदी कुंकवाचा रंग झाला, रिसेप्शनला भली मोठी रोषणाई. आरोपांच्या फैरी झाल्या, इथं कोण कोणाला समजून घेत नाही. भला मोठा पगार झाला आणि दूर केली माझी आई. झाली सोयरीक सासरवाडीत, आता सख्या नात्यांची गरज नाही. एकत्र राहून रंग उधळले, दाखवी इन्स्टावरची बाई. गेला प्राण जरी नकळत, तरी सोबतीला कोणी नाही. मिटवून खोटे सारे, खूप प्रसिद्ध होण्यापायी विकून अस्तित्व स्वतःचे या मृगजळात भटकत जाई. विकून अस्तित्व स्वतःचे या मृगजळात भटकत जाई.